व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहू. गुड न्यूज, शासन सेवेत नियमित करण्यात आलेल्या ह्या कर्मचाऱ्यांच्या पूर्वीच्या सेवा वेतन निश्चितीसाठी ग्राह्य धरणार, शासन निर्णय जारी. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. 18 ऑगस्ट 2024. राज्यातील व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालयाच्या अधिपत्याखालील संस्था व कार्यालयातील अस्थायी स्वरूपात कार्यरत असलेल्या 1061 व 522 अशा एकूण 1583 कर्मचाऱ्यांना शासन सेवेत नियमित करण्यात आले आहे. आता ह्या कर्मचाऱ्यांच्या पूर्वीच्या अभावित सेवा वेतन निश्चितीसाठी ग्राह्य धरून मूळ नियुक्ती दिनांकापासून वेतन निश्चिती करण्याबाबत शासनाने मान्यता दिली आहे. व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालयाच्या अधिपत्याखालील संस्था व कार्यालयातील ज्या कर्मचाऱ्यांच्या सेवा सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय 8/3/1999, 13/12/1999 रोजीच्या पत्रान्वये नियमित करण्यात आल्या आहेत, त्या कर्मचाऱ्यांच्या सेवा नियमित करण्यापूर्वीची अभावित सेवा वेतन निश्चितीसाठी ग्राह्य धरण्यास खालीलप्रमाणे मान्यता देण्यात आली आहे. सेवा नियमित केलेल्या कर्मचाऱ्यांची मूळ नियुक्तीच्या दिनांकापासून वेतन निश्चिती करणे. महाराष्ट्र नागरी सेवा वेतन नियम 1981च्या नियम क्रमांक 36 व 39नुसार वेतनवाढ अनुज्ञेय करणे. तांत्रिक खंड समापित करून सेवा नियमित केलेल्या कर्मचाऱ्यांची संबंधित पाचवा, सहावा, सातवा वेतन आयोगाप्रमाणे सुधारित वेतन श्रेणीत वेतन निश्चिती करणे. ह्या अनुषंगाने देय ठरणाऱ्या फरकाच्या रकमा अदा करणे. व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण संचालनालयाच्या अधिपत्याखालील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, तंत्र माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षक शिक्षकेतर पदावर अस्थायी स्वरूपात कार्यरत असलेल्या 1061 कर्मचाऱ्यांना शासन सेवेत नियमित करण्यात आले होते. तसेच सदर शासन निर्णयानुसार उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या पत्रान्वये 522 कर्मचाऱ्यांना शासन सेवेत नियमित करण्यात आले होते. तसेच सदर शासन निर्णयात अभावित नियुक्तीचा फायदा कुठल्याही प्रयोजनार्थ कारणासाठी देण्यात येणार नाही असे नमूद करण्यात आले होते. मात्र ह्या अनुषंगाने श्री उमेश नारायण यादव व इतर शिल्प निदेशक, गट निदेशक यांनी सेवानियमिततेच्या पूर्वीच्या सेवेतील खंड वेतनवाढीसाठी ग्राह्य धरण्याबाबत तसेच सेवांतर्गत योजनेचा लाभ मंजूर करण्याबाबत ह्या मागणीसाठी माननीय महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण क्यू मुंबई इथे मूळ अर्ज क्रमांक 297/2015 दाखल केला होता. सदर प्रकरणी माननीय महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण मुंबई यांनी दिनांक 25/8/2022 रोजीच्या आदेशान्वये अर्जदारांना वित्त विभाग तसेच कौशल्य विकास विभागास निवेदन सादर करावे व सदर निवेदन विचारात घेऊन कौशल्य विकास विभागाने आणि वित्त विभागाने निर्णय घ्यावा तसे अर्जदारास कळवावे असे अंतिम आदेश दिले आहेत. सदर प्रकरणी माननीय महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण मुंबई यांनी 15/8/2022 रोजीच्या आदेशान्वये अर्जदारांनी वित्त विभाग तसेच कौशल्य विकास विभागास निवेदन सादर करावे व सदर निवेदन विचारात घेऊन कौशल्य विकास विभागाने आणि वित्त विभागाने निर्णय घ्यावा व तसे अर्जदारास कळवावे असे अंतिम आदेश दिले आहेत. सदर आदेशाच्या अनुषंगाने व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालयातून ज्या कर्मचाऱ्यांच्या सेवा दिनांक 8/3/1999 रोजीच्या शासन निर्णयानुसार नियमित करण्यात आल्या आहेत, त्यांच्या पूर्वीच्या अभावित सेवा वेतन निश्चितीसाठी ग्राह्य धरून मूळ नियुक्ती दिनांकापासून वेतन निश्चिती करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. शासन निर्णय पाहूया. 16 ऑगस्ट 2024चा वेतन निश्चितीबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. सदर शासन निर्णय हा www.maharashtra.government या संकेतस्थळावर उपलब्ध असून संकेतांक क्रमांक दिलेला आहे. हा पूर्ण शासन निर्णय Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून हा शासन निर्णय डाउनलोड करू शकता.